आषाढी एकादशीच्या निमित्ताने भारत विकास परिषदेच्या Vileparle शाखा यांनी हनुमान रोडवरील स्वामी समर्थ मठ परिसरात भारतीय संस्कृतीमध्ये महत्त्व प्राप्त असलेल्या तुलसी रोपांचे भाविकांना विनामूल्य वितरण करण्यात आले. या प्रसंगी भारत विकास परिषदेचे पदाधिकारी दिगंबर काळे, ललित छेडा, संदीप पारिक, प्रशांत गांगल, अविनाश धर्माधिकारी यांनी या कार्यक्रमामध्ये विशेष पुढाकार घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. भारत विकास परिषद Vileparle शाखा गेल्या अनेक वर्षापासून खूप स्तुत्य असे सामाजिक उपक्रम राबवून पार्लेकरांची मने जिंकत आहे. त्यामुळे या संस्थेच्या प्रत्येक कार्यक्रमाला स्थानिक रहिवासी मनापासून सहभागी होतात, असं मत अविनाश धर्माधिकारी यांनी यावेळी व्यक्त केलं. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.